नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज राज्यातील नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सकाळी सातला मतदान सुरू झालं. हवेत असलेला गारठा आणि काल रात्री उशिरापर्यंत चालू असलेल्या जाहीर प्रचारामुळे सकाळच्या त्या अर्ध्या तासात तसं मतदान केंद्रावर गर्दी दिसून येत नाही. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, परंडा, भूम, कळंब, तुळजापूर, नळदुर्ग, मुरुम, उमरगा या आठ नगर परिषदांसाठी आज मतदान सुरू झालेलं आहे. जवळपास अडीच लाख मतदार यातून आपले नगरसेवक आणि नगर परिषदेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला मतदान कर करणार आहे. या अडीच लाख मतदारांसाठी मतदान करण्यासाठी निवडणूक विभागानं दोनशे सत्त्याण्णव मतदान केंद्रांची सोय उपलब्ध करून दिली आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनीही व्यवस्था चोखपणे ठेवलेली दिसून येते. उमेदवार, त्यांचे समर्थक आता आजही मतदारांच्या घरोघर जाऊन त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणण्याचं काम करतील असं चित्र सर्वत्र दिसून येणार आहे. तसं निवडणूकला प्रारंभ झाल्यापासून आणि प्रत्यक्ष प्रचार सुरू झाल्यापासून धाराशिव जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी, त्याचबरोबर सहसंप संपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदू भैयाराजे निंबाळकर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी प्रचाराची धुरा सांभाळायली. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचार सभांना तर प्रचंड अशी गर्दी होत होत असल्याचं सर्वत्र दिसून येत होतं. काल तुळजापूर येथेही जिथं तेथील आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि तेथील त्यांची विविध प्रकरणात गुंतलेली समर्थक मंडळी यांच्या प्रतिष्ठेची असलेली निवड निवडणुकीच्या ठिकाणी काल ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या सभेला प्रचंड असं जनसमुदाय उपस्थित होता. त्यातही महिला मतदारांची संख्या लक्षणीय अशी दिसून येत होती. तिकडं <clears throat> Bhajap आणि त्यांची तिथं जिथं त्यांच्या त्यांच्या महायुतीतील त्यांच्या युती आहे तिथंही प्रचारात आमदार राणा जगजित सिंह पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, त्याचबरोबर राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना राणा जगजितसिंह पाटील, एवढंच नव्हे तर आता डॉक्टर पद्मसिंह पाटील यांची तिसऱ्या पिढीतील उभरतं नेतृत्व असं ज्यांना सर्व त्यांचे समर्थक सम समजतात त्या मल्हार राणा जगजितसिंह पाटील यांनीही प्रचारात हिरिरीनं भाग घेतला होता. त्यांच्याही अनेक धाराशिव शहरात अनेक भागात कॉर्नर सभाही झाल्या. काँग्रेसकडूनही जिल्हाध्यक्ष धीरज पाटील, इतर पदाधिकारी, त्याचबरोबर खासदार प्रताप रूडी यांच्याही नळदुर्ग आणि धाराशिव शहरात जाहीर सभा झाल्या होत्या. आता या सभांना जी गर्दी जिथं जिथं मोठ्या प्रमाणात जाणवत होती त्या गर्दीचं रूपांतर प्रत्यक्षात मतदानात होईल का, त्यासाठी प्रचारसभा झाल्यानंतर कार्यकर्ते किती तळमळीनं प्रत्येक मतदारांना भेटलेत यावरच त्याचं गणित अवलंबून असणार आहे. तसं पूर्वीपासून मग ते कैलासवासी जॉर्ज फर्नांडिस असो, कैलासवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे डांगे असो, श्रीपाद वल्लभ डांगे असो किंवा यांच्या सभांनाही प्रचंड गर्दी असे होत असे, परंतु प्रत्यक्षात मतदानात ती परावर्तित करण्यात त्यांच्या समर्थकांना यश अनेकदा अपयश आलेलं आहे, तर बऱ्याच वेळा यश पण आलेलं आहे. हे सर्व लक्षात घेऊनच आता आज मतदार मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी प्रत्येक नेत्याच्या समर्थकांनी झटावं लागणार आहे. नक्की. धाराशिव जिल्ह्यातील अनेक सा साखर कारखाने आणि गुळपिटी कारखान्यांचं गळीत गळीत हंगाम जोरात सुरू आहे. धाराशिव तालुक्यातील जागजी येथील एन व्ही पी शुगर शुगर्सचा गुळपिटी कारखाना पण जोरात सुरू आहे. त्यांनी जवळपास चाळीस हजार मेट्रिक टनाहून पण अधिक ऊस गाळप केलं असून सोळा ते तीस नोव्हेंबर या पंधरवड्यातील ज्या शेतकऱ्यांनी एन व्ही पी शुगरला गाळपासाठी ऊस घातला आहे त्या सर्व शेतकऱ्यांचं या पंधरवड्याचं ऊसाचं रुपये पंचवीस हजार प्रति टन प्रमाणे बिल त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आलं असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी पाटील यांनी नुकतीच दिली आहे. याही गळीत हंगामात दर पंधरवड्याला पंधरवडा संपल्या संपल्या दुसऱ्याच दिवशी सर्व ऊस उत्पादक ऊस गाळपाला घालणाऱ्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात ऊसाचं पेमेंट जमा करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितले. आणि व्यवहार चोख आहे, शेतकऱ्यांना त्यांचाच कारखाना आहे अशी जाणीव होत असल्यामुळं ऊस उत्पादक शेतकरी पण ऊस आमच्याच कारखान्याला घालत आहेत आणि त्या शेतकऱ्यांचा विश्वास आम्ही संपादन केला आहे असंही नानासाहेब उर्फ बालाजी पाटील यांनी यावेळी सांगितलं. पुढील येणाऱ्या ऊसगाळ ऊसगाळपाच्या प्रत्येक पंधरवड्याला अगदी असंच त्यांचं बिल अदा करण्यात येईल असं कारखान्याच्या वतीनं कळवण्यात आलेलं आहे.
काल महाराष्ट्राच्या राजकारणात पाच दशकाहून अधिक काळ ज्यांचं प्रस्थ आहे त्या शरदचंद्रजी पवार यांचे नातू युगेंद्र यांचा विवाह समारंभ मुंबई येथील वांद्रे परिसरात पार पडला. युगेंद्र पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सख्या बंधूंचे पुत्र आहे. युगेंद्र हे व्यावसायिक पण आहेत आणि त्यांनी थेट आपल्या चुलत्याच्या विरोधातच गेली विधानसभा निवडणूक बारामती मतदारसंघातून लढवली पण होती. या युगेंद्र पवार यांच्या विवाह समारंभात राज्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा असलेले राज ठाकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल, खासदार सुनेत्रा पवार, सर्व पवार कुटुंब आणि अनेक मान्यवर नेते, उद्योजक, सेलिब्रिटीज या विवाह समारंभाला उपस्थित होते. युगेंद्र पवार यांचा काल विवाह समारंभ पार पडला आहे. आता लवकरच पवार कुटुंबियात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चिरंजीवाचा पण विवाह होणार आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.